नमस्कार, मी Pravin Shriram Deshmukh आज आपणापुढे आणिबाणी सत्याग्रह पोवाडा हा सादर करतो आहे. आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस आणीबाणीला पन्नास वर्ष पुरी झालेली आहेत. त्यानिमित्ताने या पोवाड्याचं वाचन मी आपणापुढे करतो आहे. पहिले नमन गणरायाला, पहिले नमन गणरायाला, विद्येच्या देवाला, कुलस्वामिनी अंबाबाईला, दुर्गाडीच्या दुर्गा मातेला, आई वडिलांना, कल्याण गावाला, शाहीर प्रवीण गातो कवनाला, हो जी जी दाजी र जी जी, हा जी जी हो जी जी दाजी र जी जी. एकोणीसशे पंच्याहत्तर साली लोकशाहीचा गळा घोटूनी, इंदिरेने लावली आणीबाणी, तुरुंग भरले विरोधकांनी, तुरुंग भरले विरोधकांनी, जी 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 र जी जी र जी जी. एकाधिकारशाही आणण्यासाठी, हुकुमशाही करण्यासाठी, सेंन्साॅरशीप कडक ती केली, पेपरवर गदा हो आली, संघावर बंदी घातली, जनता बोलायला घाबरू लागली, पोलिसांची दहशत वाढली, हो जी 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 दाजी र जी जी. या दडपशाहीला विरोध करण्याला, शासनाला जाब विचारण्याला, लोकशाही पुन्हा स्थापायाला, सनदशीर संघर्ष करण्याला, रा. स्व. संघ पुढे हो आला, हो जी जी दाजी र जी जी. सर्व पक्षांना घेऊनी, सर्व पक्षांना घेऊनी, लोकसंघर्ष समिती स्थापुनी, सत्याग्रह करावा ठरवुनी, तयार केले तरुण तरुणी, हो जी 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 दाजी र जी जी, हो जी जी हो जी जी दाजी र जी जी. मग अशा कामात कल्याण कसं मागे राहील? कुमार फाटक नेता झाला, कुमार फाटक नेता झाला, खेडकर पांचाळ साथीला, भालू जोशी अच्युत अच्युतही आला, विद्यार्थी मोठा जमला हो जी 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 दाजी र जी जी. निषेधाचा आवाज घुमला, मोठा बोलबाला, कुशासनाचा बोर्या वाजला कल्याण ग्रामाला हो जी जी दाजी र जी जी. थोड्या दिवसांनी शिवाजी चौकाला, आ थोड्या दिवसांनी शिवाजी चौकाला नवसुदादा वळवी आला, सवे घेऊन सखे सोबतीला, वनवासींनी हल्ला बोल केला हो जी जी दाजी र जी जी. ऐकुनी आवाजी घोषणा, सर्व चौक दणाणून गेला, मुकुंदराव वझे त्या वक्ताला, करती जोरात भाषणाला भो जी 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 दाजी र जी जी हा जी जी भो जी जी दाजी र जी जी. अटक झाली विद्यार्थ्यांना, शिक्षा झाली वनवासी बंधूना, मुकुंदरावांना ठेवले तुरुंगाला भो जी जी दाजी र जी जी हा जी जी हा जी जी. नाही थांबे विरोधी वणवा, पोलीस जेरीला आला, नियमांचा धाक दावुनी, प्रतिबंध करीत स्वयंसेवकाला भो जी जी दाजी र जी जी. आता पुढील सत्याग्रह करण्या सदानंद फणसे निघाला, बापू विवेक होते साथीला, रेल्वेच्या कल्याण स्टेशनाला जनतेचा आवाज दावायला, फणसे बापू पुढे भो आला भो जी जी दाजी र जी जी. कल्याणच्या स्टेशनवरी येता लोकशाहीचा जय जयकार केला, संघबंदीला विरोध दाविला, घोषणा देत सर्वकडे फिरला भो जी जी दाजी र जी जी. चहू बाजूनी पोलीस आले, फणशांना थांबवू लागले, धैर्य पाहून सदानंदाचे, बापू सोहनीचे, विवेक दाडकरचे, जनतेने कौतुक केले हो जी जी दाजी र जी जी.
हा जी जी हो जी जी दाजी र जी जी. अशा कितीक स्वयंसेवकांनी संघर्ष करुनी लोकशाहीचे रक्षण केले, जनतेचे राज्य आणले हो जी जी दाजी र जी जी. नमन अशा वीरांना, देशास्तव लढणाऱ्यांना, स्वातंत्र्यवीरांना, सत्याग्रहीना, प्रवीण शाहीर करतो वंदना हो जी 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 दाजी र जी जी हा जी जी हो जी जी दाजी र जी जी. नमस्कार.